आज मी भाकरी करायला शिकणार आहे. चला तर मग जमते का बघते.
काय चाललंय?
जेवण कमी करावं, कमी करावं, नाही नाही, जेवण कमी करावं, कमी करावं म्हणलं सुमाराला घाई घेत नाही. आता काल पप्पा काय करतो, वांग्याचं भरीत करतो, काही आज घालता का
हळू हळू हळू, गोल गोल झाली पाहिजे. नको दाबू फार. हां, बस.
झाली.
हं.
डावा हात.
हां, शाबाश.
तर तुम्हाला भाकरी आवडली का? आवडली असेल तर लाईक करा, लाईक करा.
दादा ना आम्ही गेलो पारनेरला एकदा, बरं का?
काय म्हणायचं आता? आता मी भाकरीला पाणी लावते.
आता म्हणलं काय करायचं, समोर दिग्विजय म्हणजे चल वडा वडा.
<laughs> आवर.
हा, एक मिनिट.
ते जळणार खालून मग. असं काय करते, जरा व्यवस्थित पाणी घेऊन पटकन गोल फिरव ना. हां, असं फिरव, शाबाश.
इकडूनच नाही जमत आहे.
हां, जमतंय. हां, तिकडं थोडं पुढं राहिलंय इथं. बस, थोडा गॅस बारीक कर आता. कर पण भाकरी. तवा जरा हे ना. हां, बस. कडेला नाही ओढून घ्यायचं असं. जिकडं पाणी आहे, पीठ आहे, तिकडं ओढायचं पाणी. हां, असं. कुठं कोरडं दिसतंय तिकडं. शाबाश. पलटा आता.
गरम गरम वारा.
शाबाश. राहू दे, राहू दे, आता काही नाही करायचं. पुढं सरकून बस नीट. अशी काय बसती, व्यवस्थित बस. मग परत थोडी साईडला करायची, आपण पुढं सारखायचं. शाबाश, सरक पुढंच.
आता माझी भाकरी तयार आहे.
आता नाही, अजून तयार नाही आहे.
मग?
आता आपल्याला त्याला हे करायचंय, तवा उतरवायचा आहे खाली आणि मग भाजायची. हां, आधी भाजली आहे का उचटण्याने उचकून बघायची.
वरती करू?
हां.
वरती करू?
हां, हळूहळू हळूहळू. हां, बघायची. हां, ह्या हातावर घेऊन पाहायची, डाव्या हातावर टाकून पाहायची पालती. हां, भाजली. हां, टाक तव्यावर. आता तवा उतरून घे. हां.
कोणती साईड खाली?
कोणती करायची? वरची साईड खाली करायची गॅसवर. हां, गॅस वाया चाललाय. नसेल जमत तर आधी बारीक, हां, हातावर हात लाव थोडासा आणि मग गॅसवर टाक. हां.
असं?
हां, तशीच. तिकडून तिकडून. हां, अरे तिकडून.
मी तिकडूनच म्हणत होते ना.
हां. टाक.
अशी.
हां, उचटणं लावायचं त्याच्या खाली, उचटणं धर असं. करपल. बघ हातात घेऊन. हां, छान झाली. वर करून दाखव. सुंदर बनवली. वा वा वा. सांग.
आता माझी भाकरी तयार आहे.
गॅस तवा ठेव आता. हां, बस. बारीक करा गॅस.
Bye friends.